यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वीची परीक्षा झालेली आहे आणि आता निकालाची वाट सर्वजण बघतायत आणि सर्वजणांनी थोडीशी आस लावून बसलेलं असेल की मला एवढे टक्के पडतील, तेवढे टक्के पडले पाहिजे, जेणेकरून मला अमुक अमुक साईडला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुमचे टक्के जे आहे ते कसे कॅल्क्युलेट करायचे हे तुम्हाला सांगतो. एका वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुम्हाला 10वीला किती टक्के पडू शकतायत हे तुम्ही बघू शकतायत. तुमची टक्केवारी जी आहे ती तुम्ही काढू शकतायत कॅल्क्युलेट करून. डायरेक्टली तुम्हाला फक्त तुमच्या विषयांचे मार्क टाकले की ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला त्या ठिकाणी टोटल तुमची टक्केवारी येणार आहे. यासाठी तुम्हाला अगोदर काय करावं लागेल, तुमच्या सगळ्या प्रश्नपत्रिका घेऊन तुम्हाला साधारणतः किती मार्क पडतील कुठल्या विषयामध्ये, म्हणजे मराठीचा 80 मार्काचा पेपर आहे तो तुम्ही किती लिहिला आहे आणि त्याच्यामधल्या तुमच्या किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेली आहे, यानुसार तुम्ही तुमचे मार्क काढले असतील किंवा मला साधारणतः 80 पैकी 60 पडतील, 65 पडतील, अशा प्रकारे तुम्ही कॅल्क्युलेट करून मार्क काढलेच असतील. आणि ते 60 अधिक बाबा तुमच्या शाळेमधून मिळणारे 18-20 असे टोटल करून तुम्हाला 100 पैकी 78, 77, 80, 85 मार्क एका विषयामध्ये जर पडत असतील तर अशा प्रत्येक विषयाचे मार्क काढायचे आणि या वेबसाईटवरती टाकले की तुम्हाला ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट करून तुमचा रिझल्ट येईल. तर बघा, त्यासाठी काय करायचं आहे, तर त्यासाठी आपण गुगलवरती जाऊयात. तर गुगलवरती जाऊ, पण त्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तर अजूनपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. तर सगळ्यात आधी आता आपण या ठिकाणी गुगलवरती जाऊयात. बघा, गुगलवर जायचंय आणि टाईप करायचंय इयत्ता 10वी, बघा 10वी बोर्ड परीक्षा percentage calculator, percentage calculator, okay, percentage calculator आपण या ठिकाणी टाकू. कॅल्क्युलेटर बघा, 10वी बोर्ड परीक्षा पर्सेंटेज कॅल्क्युलेटर असं टाकायचंय आणि ते टाकल्यानंतर बघा इथं Creative Maths Marathi 10th board exam 10वी बोर्ड परीक्षा पर्सेंटेज कॅल्क्युलेटर आलं आणि त्याच्यावर क्लिक करायचंय. Creative Math Marathi नाव असलेल्याच वेबसाईटवरती जायचंय. क्लिक करून जर तुम्ही बघा इथं खाली आलात की इथं फक्त तुम्हाला या ठिकाणी तुमचे मार्क टाकायचे. पहिलं नाव टाका तुमचं, समजा मी माझं नाव टाकतो, समजा महेंद्र असं मी माझं नाव टाकलं तर खाली बाबा मराठीमध्ये तुम्हाला संभाव्य किती मार्क पडू शकताय, तुम्ही कॅल्क्युलेशन करून काय केलं असेल की बाबा मला 100 पैकी म्हणजे 80 पैकी बाबा 70 आणि त्या शाळेमधून मिळणाऱ्या 20 पैकी 18 म्हणजे मला 88 मार्क वगैरे पडतील, समजा 88 टाकले. हिंदीमध्ये असंच कॅल्क्युलेशन करून तुम्हाला समजा 85 पडतायत. इंग्लिशमध्ये तुम्ही टाकलं की कॅल्क्युलेशन करून तुम्हाला 75 मार्क पडतायत. मॅथमॅटिकमध्ये तुम्ही कॅल्क्युलेट केलं तुमचे 90 मार्क झाले. सायन्समध्ये तुम्ही जर कॅल्क्युलेट करून तुम्ही तुमचे मार्क काढले तर तुम्हाला समजा 85 मार्क पडले. सोशल स्टडीज म्हणजे समाजशास्त्रासारखा जो विषय आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला समजा कॅल्क्युलेट करून तुम्ही काढले 90 मार्क. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, काही मुलांचा हिंदी नाहीये तर हिंदी व्यतिरिक्त तुमचा दुसरा विषय असेल, काही मुलांचा टेक्निकल वगैरे असेल किंवा संस्कृत असेल तर तुम्ही हिंदीच्या ऐवजी तुम्ही त्या विषयांचे मार्क तिथं टाकायचे. ओके, आणि त्याच्यानंतर पुढे काय करायचंय, खाली जर तुम्ही कॅल्क्युलेट पर्सेंटेजवरती जर क्लिक केलं तर तुम्हाला पटकन इथं 85.50 बघा खाली आलेलं आहेत. तसेच तुमचे मार्क तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तर बघा मित्रांनो, चेक करा किंवा ज्या विद्यार्थ्यांना आपले टक्केवारी काढता येत नाही, तुम्हाला पर्सेंटेज माझे मार्क बघून पर्सेंटेज जर तुम्हाला काढता येत नसेल तर इथं हे खूप सोपं आहे. याच्यामध्ये फक्त तुमच्या विषयांचे मार्क टाकले की तुम्हाला या ठिकाणी तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी कॅल्क्युलेट करून येतील. तर मित्रांनो बघा, ट्राय करा, तुम्हाला किती मार्क पडू शकतायत. आणि नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेल्या बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर मुलांना गुगलवर सर्च करून जर लिंक नाही सापडली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही हे सगळे पर्सेंटेज जे आहे ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, सध्या इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.